Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. नवी दिल्ली येथे सध्या सुरू असलेल्या भारत मोबिलिटी ग्लोबल ऑटो एक्स्पोमध्ये ऑलेक्ट्रा ग्रीनटेक लिमिटेडने नव्या पिढीची इलेक्ट्रिक बस लाँच केली आहे. एका चार्जिंगमध्ये ही बस थोडे थोडके नव्हे तर तब्बल पाचशे किलोमीटर धावणार आहे. मुंबईतून केवळ पुणे, नाशिक नव्हे तर थेट छत्रपती संभाजीनगर, कोकणातील सावंतवाडीपर्यंत ही बस एका चार्जिंगमध्ये प्रवास करू शकणार आहे. महाराष्ट्रासाठी याचे महत्त्व अशासाठी की ऑलेक्ट्रा कंपनीला महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाला इलेक्ट्रिक बसेस पुरवण्याचं कंत्राट मिळालं आहे. ई-शिवाई आणि शिवनेरी बरोबरच नऊ मीटरच्या छोट्या बसेस देखील एस टी महामंडळाला दरमहा टप्प्याटप्प्याने ऑलेक्ट्राकडून पुरवल्या जात आहे. ऑलेक्ट्राने नव्याने डिझाईन केलेल्या बारा मीटर ब्लेड बॅटरी प्लॅटफॉर्म आणि नवीन शैलीतील नऊ मीटर सिटी आणि ब्लेड बॅटरीने सुसज्ज बारा मीटर कोच बसेल अशी नवी उत्पादने दिल्लीतील प्रदर्शनात सादर केली आहे. या बसमध्ये असलेल्या ब्लेड बॅटरीमध्ये तीस टक्के अधिक ऊर्जा साठवणूक क्षमता आहे. त्यामुळे या बसेस एका चार्जिंगवर पाचशे किलोमीटर पर्यंतचा प्रवास सहज करू शकतात. ही बस तुलनेने हलकी आहे. पाच हजारपेक्षा जास्त चार्ज सायकलचे आयुष्य असणारी ही बॅटरी इलेक्ट्रिक वाहनांसाठी आगामी काळात जास्त टिकाऊ आणि विश्वासार्ह पर्याय ठरू शकते. एअर सस्पेन्शन, व्हीलचेअर रॅम्प यासारख्या सुविधांमुळे या बसेस दिव्यांग स्नेही देखील आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.